चला मंडळी, आता आम्ही निघालोय त्र्यंबकेश्वरला. गंगाराम आणि
दर्शनासाठी निघालो आता आम्ही.
बसमध्ये.
आज त्र्यंबकेश्वरला मी गंगाराम आज त्र्यंबकेश्वरचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात आलेलो आहे.
पूल आहे, पूल आहे तो पुलावरचा विषय हा. हे पुलावरचा विषय हा.
तर येथे सर्व आपले पुजारी पंडित बसलेले आहेत, आपण त्यांची पण गाठ घेऊया आणि या मंदिराविषयी थोडक्यात त्यांच्याकडून पण माहिती घेऊया आपण. तर हे पहा मंदिर, हे प्राचीनकालीन मंदिर आहे. तर आपण या मंदिराचं दर्शन घ्यायला आलेलो आहे.
हो.
तर तुम्ही कंपल्सरी इथंच राहता?
हो, इथेच असतो आम्ही.
आम्हाला थोडक्यात मंदिराची माहिती सांगाल का?
बरं, सांगतो. जे मंदिर बनवलेलं आहे मध्ये बारा ज्योतिर्लिंग आहेत, त्याच्यातलं हे दहावं स्थान आहे त्र्यंबकेश्वर.
हां,
ब्रह्मा, विष्णू, महेश तीन देव इथे एकत्र आहेत, म्हणून याला त्र्यंबकेश्वर असं म्हणतात.
म्हणजे त्रिदेवांचं दर्शन इथं साक्षात होतं तर.
हो, बरोबर. जे ब्रह्मा, विष्णू, महेश आहे त्यांचं इथे आद्य शिवलिंग आहे.
हां
ते जे शिवलिंग आहे ते त्याचं त्याचं प्रकट झालेलं आहे, कोणी त्याची स्थापना केलेली नाही. जसं मध्ये शिवलिंग आहे गाभाऱ्यामध्ये, त्याचीच प्रतिकृती इथे बाहेर आहे.
हां, बाहेर आहे का?
तुम्हाला मी तिथे जाऊन दर्शन दाखवतो, तुम्हाला दर्शन देतो मी.
ठीक आहे, पण मी काय म्हणतो, तुमचं नाव सांगाल का मला पहिलं?
माझं नाव सार्थक चारुदत्त देवकुटे.
हां सर.
आम्ही इथले स्थानिक पुरोहित आहेत.
या मंदिरांची स्थापना साधारण किती वर्षापूर्वी झाली असेल?
तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी या मंदिराचं हे बांधकाम झालेलं आहे.
स्थापना झालेली. हां, ठीक आहे, मग आपण शिवलिंगाचं दर्शन घेऊया.
चालेल.
तर मंडळी, आम्ही आता जे पूर्वीचं शिवलिंग आहे त्या शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी निघालेलो आहेत. तर माझ्याबरोबर आपले पुजारी आहेत, आपण त्यांच्यासोबत आता त्या शिवलिंगाचं दर्शन घ्यायला जाऊया. तर या साईडला आहे काय शिवलिंग?
हो,
तर मंडळी, मंदिर सुद्धा बघा, प्राचीन काळामध्ये बांधीव हे मंदिर आहे, पण दिसण्यासाठी किती आकर्षक असं मंदिर आहे, जेणेकरून साक्षात परमेश्वरानेच हे मंदिर बनवलेलं असेल. असं कोरीव काम आता कधीच होऊ शकत नाही.
या बाजूने या,
तर हे प्राचीन शिवलिंग, आपण याचं दर्शन घेऊया.
या इकडून या. हे बघा, भारतामध्ये बारा ज्योतिर्लिंग आहेत, त्याच्यातले पाच ज्योतिर्लिंग जे आहे ते महाराष्ट्रात आहे आपल्या.
हा, बर,
<clears throat> त्याच्यातलं हे दहावं स्थान आहे त्र्यंबकेश्वर.
त्र्यंबकेश्वर.
बाकी तुम्ही शिवमंदिरामध्ये दर्शन घेतलं असेल किंवा ज्योतिर्लिंगाला दर्शन घेतलं असेल तर तिथे शिवलिंग असं असतं, असं असतं.
हो, नाही, हा, शिवलिंग असं असतं.
शिवलिंग जे आहे ते असं असतं.
हा,
इथे जे आहे पूर्ण जगामध्ये, भारतामध्ये सगळ्यात वेगळं शिवलिंग आहे, ते म्हणजे हे असं आहे.
शिवलिंगाच्या मध्यभागी खड्डा आहे.
हा.
त्या खड्ड्याच्या मध्ये अंगठ्याच्या आकाराचे तीन लिंग आहेत. जसं तुम्ही दर्शन घेता, दर्शन आता तुम्ही समोरून घेणार आहात, बरोबर?
हा. हो.
त्याच्या इकडच्या बाजूला, खालच्या बाजूला ब्रह्माजींचं लिंग आहे, उजव्या बाजूला विष्णूजींचं आहे आणि इकडे डाव्या बाजूला वरती शिवजीचं आहे. जिथून जिथे महादेवाचं लिंग आहे तिथे वरती त्याच्या वरतून गोदावरीचं पाणी कंटिन्युअसली नॅचरली आपोआप येत असतं.
हा. इथं
हो, इथे नाही, मध्ये.
मध्ये. हा.
जे मध्ये शिवलिंग आहे त्याचीच ही प्रतिकृती आहे.
हा.
जे मध्ये शिवलिंग आहे, महादेवाचं जे लिंग आहे, त्याच्या वरच्या बाजूने गोदावरी पाणीचं जे गोदावरीचं जे पाणी आहे ते कंटिन्युअसली नॅचरली आपोआप येत असतं. तुम्हाला मी फोटो दाखवतो, फोटोमध्ये तुम्हाला माहिती देतो. दर्शन इथे असं करतात. हे बघा, असं दर्शन करता इथे.
हे असं दर्शन केलं जातं का?
हो, असे तीन बोट देवाला लावून इथे असं दर्शन केलं जातं. हे बघा, मी तुम्हाला आता फोटो दाखवतो, माहिती देतो. या इकडे. हे बघा, असं मध्ये खड्डा आहे. त्या खड्ड्यामध्ये अंगठ्याच्या आकाराचे हे तीन लिंग आहेत छोटे छोटे.
हा. हा.
या बाजूला खाली ब्रह्माजी आहेत, हे विष्णूजी आहेत, हे शिवजी आहेत. ब्रह्मा, विष्णू, महेश तीन लिंग आहेत. इथून गोदावरीचं पाणी कंटिन्युअसली नॅचरली येत असतं.
म्हणजे त्या पिंडीमध्येच नॅचरल गोदावरीचं पाणी येत राहतं.
हो हो महादेवांनी समोर जो ब्रह्मगिरी पर्वत आहे त्या पर्वतावरती गोदावरी नदीला गोदावरी नदीचं उगम स्थान आहे.
हा.
त्या पर्वतावर महादेवांनी गोदावरी नदीला तिथे उगम केलेला आहे. त्यांच्या जटातून तिथे गोदावरी नदीला प्रकट केलेलं आहे.
हा. या वरती डोंगरावरती
बरोबर. तीन देव आहेत, ब्रह्मा, विष्णू, महेश. जसे आता स्वयंभूलिंग आहे, कोणी याची स्थापना केलेली नाहीये.
त्रिदेवांचं साक्षात येथे दर्शन होतंय म्हणजे. हा.
जे तीन देवता आहेत, ब्रह्मा, विष्णू, महेश, तिन्ही देवांची वेगळी वेगळी पूजा इथे होत असते. सकाळी आठ वाजता ब्रह्माजींची पूजा होते, त्याच्यानंतर दहा वाजता शिवजींची पूजा होते, महादेवाची पूजा होते.
हा.
संध्याकाळी सात वाजता विष्णूजींची पूजा होते. जसं आता नैवेद्यासाठी बंद झालंय तसंच दिवसातून तीन वेळा नैवेद्यासाठी बंद होतो दरवाजा.
आता किती वेळासाठी मंदिर असं नैवेद्यासाठी बंद केलं जातं
तीन वेळेस बंद होतं दिवसातून, तिन्ही देवासाठी.
दिवसातून? पण कमीत कमी असं म्हणजे टायमिंग असेल ना, पंधरा वीस मिनिटं काय?
तिन्ही दे हो बरोबर, वीस मिनिटासाठी, अर्धा तासासाठी बंद होत.
बर.
जसं तिन्ही देवांना वेगवेगळ्या पूजा केल्या जातात तसं तिन्ही देवांच्या पूजेमध्ये पंचामृत वाहिलं जातं, देवाचा अभिषेक केला जातो, त्याच्यानंतर देवाला गंध लावलं जातं, देवाचा शृंगार केला जातो.
हा.
मध्ये तुम्ही देवा दर्शन घ्याल तेव्हा चांदीचा मुकुट आहे मध्ये.
हा.
आता तुम्ही जेव्हा दर्शन घ्याल तेव्हा तुमचं शृंगार दर्शन होणार आहे.
बर, म्हणजे
चांदीचा मुकुट शिवलिंगावरती ठेवून, फुलं वगैरे सगळं शिवलिंगावरती ठेवून असं तुमचं शृंगार दर्शन होणार आहे.
हे बघा, असं तुमचं शृंगार दर्शन होईल.
म्हणजे ती जशी पिंड आहे त्या पिंडीला असं बनवलं जातं परत.
बरोबर. शिवलिंगावरती असे फुलं देवावरती सजवून, देवावरती फुलं वाहून, हा चांदीचा मुकुट देवावरती ठेवून देवाचा शृंगार केला जातो. हे दिवसातून तीन वेळेस होतं आणि इथे संध्याकाळी आरती होते, सकाळी आरती होत नाही.
तीन वेळेस.
शयन आरती त्याला म्हणतात.
शयन आरती.
म्हणजे प्रति शिवलिंग केलेलं आहे का तयार?
जसं मध्ये आहे तसंच आहे.
मध्ये आहे तसंच सेम.
हे मंदिर म्हणजे साडेतीनशे वर्षापूर्वी बांधलेलं आहे.
बरोबर.
पण हे साक्षात एका परमेश्वराचं बांधीव काम असलं पाहिजे.
पेशव्यांनी मंदिराचं निर्माण केलेलं आहे. तुम्ही जसं तिथे बघाल, तिथे बोर्ड दिलेला आहे, त्या बोर्डावरती सगळी मंदिराची माहिती आहे.
हा. हा का?
तुम्हाला सगळी माहिती त्या बोर्डावरती वाचायला मिळेल. दर सोमवारी इथे पालखी निघत असते.
दर सोमवारी निघते.
दर सोमवारी इथे पालखी निघते. देवाचा सोन्याचा पंचमुखी मुकुट आहे. तो मुकुट मंदिरामधून कुशावर्त तीर्थ आहे. जसं गोदावरी नदीचं पाणी इथे मध्ये येतं शिवलिंगाच्या वरतून, त्याचप्रमाणे गो जे कुशावर्त तीर्थ आहे त्या कुशावर्त तीर्थामध्ये पण गोदावरी नदीचंच पाणी आहे.
हा. हा.
जसं शंकरांनी ब्रह्मगिरी पर्वतावर जटा आपटल्या, गोदावरी नदीचा उगम केला तिथे, तिथून ते पाणी गुप्त स्वरूपामध्ये वाहतं, कोणाला ते पाणी दिसत नाही.
हा.
जे कुशावर्त तीर्थ आहे तिथे नदीला अडवलेलं आहे. दर्भाच्या ज्या काड्या असतात त्या दर्भाच्या काड्यांनी तिथे नदीला अडवलेलं आहे. जेव्हा मुकुट इथून घेऊन जाता, पालखीतून मुकुट घेऊन जाता मंदिरात, कुशावर्त तीर्थावर मुकुट घेऊन जाता, कुशावर्त तीर्थावरती देवाच्या मुकुटाची पूजा होते, आंघोळ वगैरे देवाला घातली जाते, पंचामृत वाहता, अभिषेक करता.
हा.
ते सगळं झाल्यानंतर परत मुकुट कुशावर्त तीर्थावरून मंदिरामध्ये घेऊन येतात. पंचमुखी सोन्याचा मुकुट आहे. तुम्हाला मी फोटो दाखवतो मुकुटाचा.
चला तर प्रेक्षकांनो, आपल्याला सोन्याच्या मुकुटाचा फोटो सुद्धा पाहायला मिळेल. तर आपण तो सोन्याचा मुकुटाचा फोटो पाहूया.
हे बघा, हा मुकुट आहे, सोन्याचा मुकुट आहे.
साक्षात या मुकुटाला सुद्धा शंकराचा असं स्वरूप दिलेलं आहे. खरंच एकच नंबर असा मुकुट बनवलेला आहे तो.
असं पालखीतून देवाला घेऊन जातात.
पालखीचा पण फोटो आहे का?
पालखीची पण व्हिडिओ आहे, ते मी तुम्हाला दाखवतो.
श्रावण महिन्यामध्ये खूप गर्दी असते ना इथं?
पालखीचा हा व्हिडिओ आहे. अशा पालखीतून देवाला घेऊन जातात.
आणि फक्त श्रावणातून नाही, श्रावणात नाही निघत, दर सोमवारी इथे पालखी निघत असते.
किती वेळा निघतो वर्षात?
श्रावण सोडून दर सोमवारी पालखी निघते.
दर सोमवारी पालखी निघते.
बारा महिने.
हो हो.
तर पहा मित्रांनो, आपल्याला अकरा महिने पालखीचं दर्शन मिळू शकतं आणि फक्त श्रावण महिन्यामध्ये आपल्याला पालखीचं दर्शन भेटत नाही.
से श्रावणात पण पालखीचं दर्शन मिळतं. श्रावण सोडून इतर दिवशी पण तुम्हाला सोमवारी पालखीचं दर्शन मिळतं.
म्हणजे प्रत्येक सोमवारी असं आपल्याला पालखीचं दर्शन भेटतं.
पालखीचं दर्शन मिळतं.
तर गुरुजी, तुम्ही आम्हाला अतिशय असे चांगले मंदिराविषयी माहिती सांगितली, त्याबद्दल मी तुमचा मनपूर्वक आभारी आहे.
धन्यवाद. हरिओम.
हरिओम.
गुरुजी आपले. अं, तर गुरुजी, तुमचं नाव काय?
सार्थक चारुदत्त देव कुठे?
अच्छा. अं, सरांचं, गुरुजींचं खूप खूप अं, मनापासून आभार आहे.
मनापासून आभारी आहे आम्ही.
अं, आम्हाला जोडी गंगाराम होते आणि त्यांनी आम्हाला उत्कृष्ट प्रती अशी माहिती दिली आहे, एकदम योग्य. स्वतः ते इथं पुजारी असल्यामुळे अं, त्यांना सर्व त्यांनी एकदम उत्कृष्टपणे माहिती सांगितल्याबद्दल त्यांचे अं, मनशः आभार आहे. आता दर्शनाची वेळ झालेली आहे, आता आम्ही अं, निघतो मित्रांनो. धन्यवाद.
हरिओम.
गंगाराम.
हाय.
हे बघा मित्रांनो, आणि गुरुजींनी सर्व माहिती आपल्याला दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचे मनशः आभार.
कुठे येऊ?
गंगाराम, कसं झालं आपलं दर्शन?
हा, दर्शन तर एकच नंबर झालं. आपल्याला बऱ्याच जणांनी सहकार्य केलं, पोलीस कर्मचाऱ्यांनी म्हणा, पुजारींनी तर आपल्याला अतिशय प्रकारे सहकार्य केलं, आपल्याला दर्शन व्यवस्थित प्रकारे दिलं. आणि खरं तर एक श्रावण महिन्यामध्ये साक्षात आपण शंकराचं दर्शन आपल्याला होणं म्हणजे एक सौभाग्यच आहे आपलं पण.
ब्रह्मा विष्णू महेश त्रिदेवांचं दर्शन झालेलं आहे.
हा, त्रिदेवांचं दर्शन झालं आपलं,
अं, मित्रांनो, अगदी खूप अं, मन असं प्रसन्न झालेलं आहे. अं, आणि सर्व लोकांनी आम्हाला कॉपरेट केलं. पोलीस कर्मचारी असेल, अं, त्यानंतर शिपाई असतील, इथले सर्व लोकांनी आम्हाला, पुजाऱ्यांनी सुद्धा सगळ्यांनी आम्हाला व्यवस्थित अं, दर्शनासाठी सगळ्या गोष्टी अं, चला सर असं सगळ्या सग एकदम छान त्यांनी आमच्याबरोबर अं, वागणूक दिली आणि खूपच अं, भारी वाटलं.
चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य केलं, आम्हाला कॉपरेट केलं. शिवाय
परमेश्वर अं, त्यांचं पण खूप चांगलं करो, त्यांच्या मागे आमचं पण चांगलं करो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही तुम्हाला अं, जेवढे पण आपले तीर्थस्थळं आहेत तेवढ्या सगळ्या तीर्थस्थळांचे आम्ही दर्शन देण्याचा अं, व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करू.
अवश्य प्रयत्न करू आम्ही. आणि तुम्हाला परमेश्वराची
चला, हर हर महादेव.
महादेव.
बघा मित्रांनो, धोंडीराम भेटले, गंगाराम हे आपल्याकडे शूटिंग करण्यासाठी येणार होते, पण काही कारणास्तव त्यांना नाही जमलं. आज योगायोग आमची भेट झाली, आपल्याकडं येतील ते.
राजाच्या चरणी वेळ झाली आमची.
धोंडीराम, आमच्या गंगारामला जोडी तुम्ही आले पाहिजे.
असं येऊ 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 त्याला सांगितलं ना,
सा- सा- आपल्या प्रेक्षकांना सांगा कधी येणार आहे तुम्ही.
एवढं श्रावण मध्ये लगेच येतो तुम्हाला.
एवढा श्रावण संपला का धोंडीराम भाऊ आपल्या आपल्याकडे शूटिंगला येणार आहे. गंगाराम आणि त्यांची मस्त कडक जोडी लावून देऊ आपण.
आगडवाडी दगडवाडीचे कलाकार आहे हा. आपलं युट्यूबला गाणं आहे आगडवाडी दगडवाडी, बाबा ही काय सासरवाडी, बाळा हीच काय सासरवाडी. सर्वांनी बघा.
चला, धन्यवाद.
जय मल्हार, जय शिवशंकर.
चल येऊ का?
बघा, ही नाशिक त्र्यंबकेश्वर बस आहे. एक मिनिट गंगाराम इकडे. आणि हे बघा, आता ह्या अशी गर्दी आहे, ह्या अशी गर्दी आहे, एवढे एवढे बस काय नेणार बरं? हं?